नमस्कार मित्रांनो, आज आपण चटपटी चटणीसोबत हेल्दी असे नाश्त्यामध्ये बेत करणार आहोत. तर मुंगाची डाळ रात्रभर भिजवून घेतली होती. मिक्सरच्या पॉटमध्ये ते ॲड करायचे आहे. सोबतच मिरची, दही, सोडा, मीठ हे सर्व ॲड करून मिक्सरवरती बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बाउलमध्ये टाकून फेटून घ्यायचं आहे. तर चटणी करण्यासाठी फुटाणे, पुदिना, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, मीठ, थोडे पाणी हे सर्व ॲड करून मिक्सरवरती काढून घ्यायचं आहे. थोडा लिंबाचा रससुद्धा त्यामध्ये ॲड करायचा आहे. चटणी रेडी झाली आहे. आता नॉनस्टिक तव्यावरती बॅटर फैलवून घ्यायचा आहे. जास्त पातळ करायचा नाही आहे. नंतर त्यावरती कांदा, टमॅटो, कोथिंबीर हे सर्व ॲड करून उलटून पुलटून मुंगाच्या डाळीचा उत्तपमला दोन्ही साईडला शिजवून घ्यायचा आहे. हा व्हिडिओ डिटेलमध्ये तुम्हाला पाहायचे असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर करा. Thank you.